महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
मूर्ख म्हाताऱ्याने डोंगर हलवले, या सत्तेत जीव रमत नाही. मी भयंकराच्या दरवाजात उभा आहे. gandu bagicha ही नावं ऐकली की कदाचित सभ्यतेचा बुरखा पांघरलेल्या कित्येकांच्या भुवया उंचावतील. ही एका विद्रोही कवीच्या काव्यसंग्रहाची नाव आहेत. याचीही कित्येकांना माहिती नसेल. कित्येकांना ही नावं ओळखीची असतील आणि त्या कवितांचा बाप namdev dhasal यांनाही त्यांनी वाचला असेल. ढसाळांची कविता आणि त्यांची आठवण येण्याचं आज कारण म्हणजे नुकताच सेन्सॉर बोर्डाने निर्माण केलेला एक वाद. या वादाचं निमित्त होतं चल हल्ला बोल हा चित्रपट. या चित्रपटात namdev dhasal यांच्या कवितांचा समावेश करण्यात आलेला आहे, परंतु सेन्सॉर बोर्डाने या कविता काढून टाकण्याची अट घातलेली आहे. हे खरंच धक्कादायक होते, कारण सेन्सॉर बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी namdev dhasal कोण आहेत असा प्रश्न उपस्थित केला होता. हा प्रश्न महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि सामाजिक अस्मितेच्या विरोधात आहे आणि आंबेडकरी विचारांचा स्पष्ट अपमान आहे. आणि म्हणूनच आज मी तुमच्या समोर मांडतोय विद्रोही महाकवी namdev ढसाळांची संघर्ष यात्रा. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. namdev dhasal तथाकथित कवींच्या पंक्तीत न बसणारा विद्रोही कवी. या कवीनं आपल्या जहाल भाषेनं शोषितांचे किल्ले उद्ध्वस्त करण्याचे मनसुबे आपल्या कवितेतून मांडले होते. हम सल्ले ढल्ले वाले, हम गुडसा ठोकणे वाले असं म्हणत अनेकांना शोषितांच्या उघड्या नागड्या वस्त्यांकडे पाहायला भाग पाडणारा महाकवी namdev ढसाळांचा जन्म पुण्यातल्या पूरगावचा. वडील मुंबईला स्थलांतरित झाले आणि खाटीक म्हणून काम करू लागले. नामदेवाचं शिक्षण मुंबईत सुरू झालं. 10वी नंतर त्यांनी शिक्षणाला रामरामच ठोकला. सुरुवातीच्या काळात ढसाळांनी टॅक्सी ड्रायव्हर म्हणून काम केलं, वेश्यावस्तीतही काम केलं. याच काळात समाज वास्तवाने पेटून उठलेला नामदेव आंबेडकरी चळवळीकडे वळला आणि शेवटपर्यंत आपल्या विचारांची धग आणि आंदोलनाच्या माध्यमातून टिकवत राहिला, वाढवत राहिला. पेटलेल्या जाणीवांना ढसाळांनी कवितेत बांधायला सुरुवात केली आणि 1972 साली प्रकाशित झाला गोलपिठा हा कविता संग्रह. ढसाळांच्या या पहिल्या कविता संग्रहाला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. महानगर मुंबईच्या दुर्लक्षित जगाची आणि स्वातंत्र्यानंतरही दलित म्हणून नागवल्या गेलेल्या माणसांची दुखणी त्वेषाने आणि भाषेची कसलीही भीडभाड न बाळगता ढसाळांनी मांडली ती आपल्या गोलपीठातून. ढसाळांच्या या विद्रोही काव्यसंग्रहाला नाटककार विजय तेंडुलकरांची प्रस्तावना आहे. प्रस्तावनेत तेंडुलकरांनी या नामदेवाच्या विश्वाची मला काही कल्पनाच नाही अशी प्रांजळ कबुली दिलेली आहे. प्रस्तावना लिहिण्याआधी तेंडुलकर गोलपीठावस्तीतून फिरून आले आणि त्यांनी कवितेतल्या शब्दांचे अर्थ नीट समजावून घेतले. उपेक्षितांचं तळागाळातलं जगणं मांडताना ढसाळांनी कशाचाही पायपोस ठेवला नाही. पण ढसाळांनी विद्रोहाची ही सुरुवात एका सार्वजनिक कार्यक्रमात बंडाची निशाणी दाखवूनच केली होती.
17व्या 18व्या वर्षापासूनच ढसाळांनी कविता लिहायला सुरुवात केली होती. टॅक्सी ड्रायव्हर असताना ढसाळ एकदा एका कवी संमेलनाला गेले होते. ते साल होतं 1970. तेव्हा ढसाळ 21 वर्षांचे होते. मुंबईत ललित लेखक व कवी अनंत काणेकर यांच्या अध्यक्षतेखाली काव्य संमेलन सुरू होतं. त्यात अनेक मान्यवर कवी सहभागी झालेले होते. संमेलन रंगात आलेलं होतं. तेवढ्यात प्रेक्षकातून एक चिठ्ठी व्यासपीठावर गेली. ती ढसाळांनी पाठवली होती आणि त्यात म्हटलं होतं की मलाही कविता वाचायची. आता हा गबाळा दिसणारा मुलगा काय कविता वाचणार असं वाटून संयोजकांनी थोडाच वेळ उरलाय, अजून काही निमंत्रित कवी बाकी आहेत असे आढेवेढे घेतले. पण श्रोत्यांनी त्याला वाचू द्या असं सांगितल्यावर संयोजकांना नाईलाजानं परवानगी द्यावी लागली. मात्र ढसाळांच्या कविता ऐकून सगळे अवाक झाले. त्या कवितांचं वाचन आता मी माझं म्हणणं मांडणार आहे आणि तुम्हाला ते ऐकून घ्यावंच लागेल अशा आवेशानंच पुढे आलं होतं. नंतर ग. दी. माडगुळकर म्हणाले, आता रसाळ नामदेवाचा काळ संपून ढसाळ नामदेवांचा काळ सुरू झालेला आहे. namdev dhasal नावाच्या विद्रोही पर्वाला गदिमांनी दिलेली ती सलामीच म्हणावी लागेल. शोषितांची पावलं साहित्याच्या प्रांतात पडली नव्हती असं नव्हतं, पण प्रचंड अस्वस्थता, विद्रोह आणि वास्तवाच्या डंखाने पेटून उठलेल्या ढसाळांच्या कवितांनी रान पेटवलं होतं. ढसाळांनी 9 जुलै 1972 रोजी कवी ज. व्ही. पवार यांच्यासह dalit panther या विद्रोही संघटनेची स्थापना केली. 1975 ते 80 दरम्यान शिवसेनेचा टायगर आणि दलितांचा पॅन्थर असा संघर्षही महाराष्ट्रानं पाहिला. तुमचा टायगर तर आमचा पॅन्थर अशा घोषणा पॅन्थरचे कार्यकर्ते द्यायचे. ढसाळ यांनी आणीबाणीला उघड समर्थन दिलं होतं. त्यांनी आमच्या इतिहासातील एक अपरिहार्य पात्र प्रियदर्शनी नावाची एक मोठी कविता तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्यावर लिहिलेली आहे. यानंतर काही काळ ढसाळांनी काँग्रेसला जवळ केलं. मग नंतरच्या काळात namdev dhasal राजकारणापासून काहीसे बाजूला पडले. 1990 नंतर namdev dhasal पुन्हा राजकारणात सक्रिय झाले. 1992 साली namdev dhasal खासदार होते. त्याआधीही एकदा खेडमधून तर एकदा मुंबईमधून त्यांनी खासदारकीची निवडणूक लढवली होती, पण तेथे त्यांना यश मिळालं नव्हतं. ढसाळ एक धगधगतं पर्व होतं. आयुष्यभर ते पेटत राहिलं कवितांमधून आणि आवळलेल्या मुठीमधून. डिसेंबर 1980 मध्ये ढसाळ आजारी पडले. जानेवारी 1981 मध्ये त्यांना मायस्थेनिया ग्रेव्हिस हा आजार असल्याचं निदान झालं. त्यानंतर गेली 30-32 वर्ष ते आजाराशी लढतच राहिले, झुंजतच राहिले. पण या काळातही त्यांचं कविता लेखन थांबलं नाही हे विशेष. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो असं म्हणत मवाळ्यासारख्या माजलेल्या उन्मत्त निरोला आपला जळजळीत पैगाम देणारा हा कवी साहित्याच्या क्षितिजावर नेहमीच पेटत राहील यात शंका नाही. निर्वाणा आधीची पीडा हा ढसाळांचा शेवटचा काव्यसंग्रह. अखेरच्या क्षणी बॉम्बे हॉस्पिटलमध्ये त्यांनी या काव्यसंग्रहाला जन्म दिला. ढसाळ आपल्या कवितेला आणि प्रतिभेला आणि संघर्षाला सलाम. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर कळवा आणि पाहत राहा महाराष्ट्र दिनमान.